नमस्कार.
नमस्ते.
तर आज आपण या ऊसाच्या प्लॉटमध्ये आलो आहे. रावल सर, <clears throat> तुम्ही या ऊसाच्या प्लॉटमध्ये तुम्ही ह्या ऊसाच्या मालकांची थोडी माहिती द्या.
हा प्लॉट प्रतीक चौगुले यांचा आहे.
ओके.
आणि प्रतीक चौगुले त्यांना बँकेत सुट्टी नसल्यामुळे आज त्यांनी जागी हजर नाहीत, परंतु काल त्यांचा स्वतःहून फोन आला होता, आमच्या रानामध्ये 45 ते 50, 45 50 कांड्या पडत आहेत, त्यासाठी आपण प्लॉट बघायला. शेवटचा दिवस आज सातवा दिवस आहे. 7 दिवस तोड झाली, आता सातवा दिवस, आज शेवट दिवस तोड संपत आहे.
किती किती क्षेत्र आहे?
1 एकर क्षेत्र आहे.
86,032.
86,032, बरोबर.
ओके. जो आता तुम्ही ऊस हातात पकडला आहे, लास्ट आहे, आज ऊस तोड संपणार आहे, तर किती कांडे आहेत ऊसाला आता आपल्या?
बरोबर. मोजून घेऊया, डायरेक्ट मोजून घेऊया आपण.
हां, मोजच.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23,
24, 25, 26, 27, 28, 29, 30, 31, 32, 33, 34, 35, 36, 37, 38, 39, 40, 41.
41 आणि पुढलं मोडून गेले.
पूर्ण मोडून गेलं.
मोडून गेलेलं आहे पुढलं.
ओके, ठीक आहे. सरासरी ह्या रानामध्ये सगळीकडे ऊस असं होता. आपले फडकरी मित्र आहेत जे ऊस आता तोडतायत, त्यांनाच आपण विचारूया की ह्या क्षेत्रात ऊस कसा होता. मामा नमस्कार.
नमस्कार.
ऊस तुम्ही 2-3 दिवसाला, किती दिवस झाला तोडताय?
5 दिवस झाले.
5 दिवस झाला आहे. रान किती आहे? 1 एकर आहे.
1 एकर आहे.
बरं, ह्या आता तुम्ही जे ऊस तोडताय त्याला म्हणजे कसा ऊस होता तो, किती कांड्या आहेत सरासरी?
40, 45, 50, 40, 45, 50.
50 कांड्यापर्यंत ऊस आहे. किती निघेल 1 एकरमध्ये?
100 टनाच्या वर निघाल.
100 टनाच्या वर 100% निघेल ना? आणि त्या मापाचा ऊस देखील आहे मित्रांनो.
ह्या आपल्याला ह्या प्लॉटला आपण Alviron Organicsच्या 2 आळवणी आणि 2 फवारणी झालेल्या आहेत.
ओके.
हां, 2 फवारणी झालेल्या आहे.
2 आळवणी आणि 2 फवारण्यामध्ये हा चांगल्या पद्धतीनं बदल झाला आहे.
हां, बदल झाला. हां
शेतकरी असताना देखील नंतर आपण एकदा त्यांची मुलाखत घेऊच, पण आज त्यांनी स्वतःहून बोलवून घेतले की आमच्या ऊसाला 50 कांड्या आहेत आणि तुम्ही बघायला या, म्हणून आपण इथंपर्यंत आलो आहे.
हां,
तो ऊस पण दाखवूया. या पद्धतीचा ऊस पण रानात पडलेला आहे. आता बऱ्यापैकी ऊस तोडून झालेला आहे मित्रांनो, पण एक जबरदस्त असा रिझल्ट टीम आहे आपली, रिझल्ट इथं आपल्याला पाहायला मिळतोय.
माती भुसभुशीत त्याला बघू शकतो मी. आणि जरा बघा, आणि एकदम मऊ झाला आहे आणि एकदम चांगली माती अशी पावसाळ्यात माती झाली.
हां, मातीमध्ये पण काय बदल झाला जरा दाखवा. चहाच्या पावडर माती आहे.
हां, एकदम मऊ आहे.
ओके, एकदा त्यांची मुलाखत घ्या, किती एकरमध्ये निघालाय बघा. ह्याच पद्धतीनं तुम्हालाही सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे की त्यांनी Alviron Organicsची टेक्नॉलॉजी वापरावी, कारण 40 गुंठ्यामध्ये आपल्याला उत्पन्न काढायचं आहे.
ओके ओके, हां,
40 टन पण काढू शकतो आणि 100 टन पण काढू शकतोय. वेळ कालावधी तेवढाच लागणार आहे.
बरोबर बरोबर.
तर ह्या टेक्नॉलॉजीचा वापर करून तुम्ही जास्तीत जास्त उत्पन्न मिळवावं असे अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. नमस्कार.
धन्यवाद धन्यवाद.